आज या ठिकाणी झालेल्या सुंदर अशा मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. ज्या बैलाचं नाव या ठिकाणी अखंड हिंदुस्थानात घेतलं जातं आवर्जून आणि जे जे बरेच असे फॅन फॉलोअर्स असा या ठिकाणी एक नंबरचा मान पटकावला. नासा प्रसन्न मोहन शेठ कुमार सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
हॅलो, 2 मिनिटं थांबा. बघा, या ठिकाणी ऑब्जेक्शन आले आनंद आप्पांचं. निकाल दाखवा स्क्रीनवर आणि मग निकाल घोषित करा. एक मिनिट, दरेकर साहेब येतील. आनंद आप्पांचं ऑब्जेक्शन आहे, एक नंबरच्या गाडीवर जर शेपूट चावला असेल तर निकाल बदलला जाईल.
चालू. इकडे एक नंबरच्या गाडीला दिला त्या ड्रायव्हरचं मत आहे, जर मी बैलाचा शेपटाचा चावा घेतला हे सिद्ध झालं तर मी या बैलगाडी क्षेत्राला कायमचा रामराम घालणार.
अभिनंदन आहे, अभिनंदन आहे.
बघा आता कुणाच्या डोळ्याला काय काय दिसतोय ते बघा. सिद्ध होत असेल तर रामराम कायमचा आहे. असा हा सिरसोडीकरांचा बारक्या.
बोल ना, बोल ना. काय नाही, राहू दे, बोल. काय?
आता
ठीक आहे बाबा. मदन पैलवान रेठरे आप्पांनी सुद्धा मोठ्या मनाने सांगितले की बारक्याने शेपूट चावलेलं नाही आणि कमिटीने जो निर्णय दिलाय एक नंबरचा, तो रायफल या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
आणि आता एक नंबरचं बक्षीस घ्या आणि मग खालनं बक्षीस द्यावर.
मोरे सरकार, 2 नंबर पुकारा. 2 नंबरचा मानकरी कोण आहे? हो, हो. 2 नंबरचा मानकरी सांगा.